राम राम मित्रांनो, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं kesaria textile companyच्या प्रिंट लूज सेक्शनमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तर आम्ही तुम्हाला सांगतो की इथे तुम्हाला बारकोड सिस्टम पाहायला भेटणार आहे, तुम्हाला अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटणार आहे. पण नेमकं ह्या गोष्टी आम्ही पिन का करतो, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न का करतो का, कारण जिथे प्युरिटी आहे, जिथे विश्वसनीयता आहे, तिथे माते लक्ष्मीची कृपा असते, तिथे सर्व काही एकदम सुनियोजित प्रमाणे काम करतं. का? कारण जिथे सत्यता आहे तिथे देवाचा वास असतो. आणि तुम्ही पाहू शकता की इथे आपण kesaria textile companyमध्ये आपण जेव्हा बघतो तेव्हा वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतात, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. याच्या मागे कारण एकच आहे मित्रांनो, की आमच्याकडे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय ना ते कसं राहणार आहे, ते फॅब्रिक कुठलं राहणार आहे किंवा त्याच्यात कलर मॅचिंग किंवा कापड कसं राहणार आहे, तर ह्या लहान लहान गोष्टी आम्ही तुम्हाला शोर शेअर करण्याचा प्रयत्न करतो. पण इथे आपण जर बघितलं तर आम्ही तुम्हाला सांगतो की हे मार्बल कापड आहे. आमच्या काउंटरला शंभर रुपयापासून साडी सुरुवात होते, ते तुम्हाला कधी कळणार आहे आणि व्हिडिओत पाहणं किंवा स्वतः येऊन पाहणं फार फरक असतो. आणि इथे आपण जर बघितलं तर आम्ही सर्व काही तुम्हाला सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. का? कारण मित्रांनो, आमचं एकच ध्येय की तुमच्यापर्यंत जी क्वालिटी आपल्याकडे आपल्या खेड्यापाड्यामध्ये, गावामध्ये किंवा आपल्या आया बहिणी मागतात, कारण सर्वांची जी मागणी असते मित्रांनो ती वेगळी वेगळी असते आणि सर्वांना वेगळ्या प्रकारचं कॉन्सेप्ट आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला विथ पल्लू तुम्हाला सर्व कलेक्शन असणार आहे आणि बटिक डिझाईन तुम्हाला मी सर्व दाखवतोय. अशा प्रकारचे जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला आमच्या या डेली वेअर म्हणजे आपण रोज वापरतो त्यांचं साड्यांचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आपण डिझाईन जर बघितले ना तर अशा प्रकारचे विभिन्न कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळते. बघा तुम्ही पाहू शकता की टर्की सिल्क या कापडावरती तुम्हाला एवढ्या सुंदर प्रकारचे सर्व जे डिझाईन्स तुम्ही पाहताय ते कलर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला वेटलेस फॅब्रिकमध्ये बघा तुम्ही पाहू शकता मल्टी कलरमध्ये सर्व तुम्हाला हे फ्लावर प्रिंट येणार आहे आणि फॅब्रिक एवढं सॉफ्ट मित्रांनो की तुम्ही अंगठीतनं सुद्धा याला बाहेर काढू शकता. म्हणजे अशा प्रकारचे प्युरिटी एकदम क्लिअर कट गोष्ट करणारे मित्रांनो आमचं kesaria textile companyचे वैशिष्ट्य आहे. इथे जर तुम्ही आले तर तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिक हवंय, तुम्हाला वेटलेस फॅब्रिक हवंय किंवा तुम्हाला मार्बल फॅब्रिक, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा आता ऑल ओव्हर प्रिंट तुम्हाला मी दाखवतोय विथ पल्लू, पण पॅटर्न्स हे पाहणं फार गरजेचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्रिंट आहे आणि जर आपण याचे प्रिंट बघितले तर याचा सुद्धा मल्टी कलर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो इथे जे तुम्हाला कलेक्शन दाखवतो ना ते तुम्हाला एकशे पाच रुपयापासून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर आहे आणि ऑप्शन्स वरती जर आपण चाललो तर त्याच्या चांगल्या प्रकारचा तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. बघा आता तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे क्रेप सिल्कमध्ये सुद्धा सुंदर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स एवढे आहे की तुम्ही थकाल, त्यामुळे आम्ही तुम्हाला फॅब्रिक वाईज सर्व तुम्हाला कलेक्शन दाखवतो, त्याप्रमाणे तुम्हाला पॅटर्न दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की kesaria textile companyमध्ये जे पॅटर्न्स आहे, ज्या डिझाईन्स वगैरे तुम्हाला दाखवतोय त्या कशा राहणार आहे, त्यांचं लुक कसं राहणार आहे आणि मार्जिन आपण कशा प्रकारे सेट करू शकतो, ग्राहकांना आकर्षित कसं करू शकतो, हे आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळेच इथे जर तुम्ही बघितलं तर माझ्या साईडला बघा लाईट, डार्क, डस्टी अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी ज्या प्रकारचे तुम्हाला कलेक्शन हवं आहे त्या सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आमच्याकडे भरपूर असं कलेक्शन आहे मित्रांनो, ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पण जर तुम्हाला अधिक माहिती हवी तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी जुडा, तिथून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही घरी बसल्या, मग ती हाऊसवाईफ, गृहिणी असो किंवा मोठ्या प्रमाणावर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर सर्व काही ऑप्शन तुमच्याकडे आहे, तुम्ही त्याप्रमाणे तुमचं काम चालू करू शकता. आमच्या इथे तुम्हाला पूर्ण गाईडलाईन दिली जाणार आहे, पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल की तुम्ही आपल्या ग्राहकांना कसं आकर्षित कराल, त्यांना कशा प्रकारे तुम्ही आपल्या दुकानात बोलवणार आणि कशा प्रकारे तुम्ही व्हेरायटी त्यांना दाखवणार आहे. तर अशा प्रकारचे सर्व ऑप्शन, सर्व कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्याकडे बघा एकशे पाच रुपयाला तुम्ही जे, जे कलेक्शन सांगितलं ना ते तुम्हाला ह्या प्रकारे येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता, म्हणजे all in one women's wear तुम्हाला kesaria textile company मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारचं भरपूर रेंज बघा तुम्ही इथून आपली सुरुवात होते आणि शेवटपर्यंत तुम्हाला kesaria textile company पाहायला मिळणार आहे. म्हणजे जिथे तुमची नजर जाल तिथे तुम्हाला कलेक्शन्स, कलेक्शन्स, कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि इथे आल्यावर तुम्हाला वाटणार नाही की मला ज्या साड्या आहेत त्याच्यापेक्षा जबरदस्त कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स जी माहिती आपण आदान प्रदान केली ते तुम्हाला नक्कीच आवडली असेल. पण हा कुठलाही डाऊट असेल तर प्लीज तुम्ही कॉल करा, तिथून तुम्हाला घरी बसल्या सर्व माहिती मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हाऊसवाईफ असो, फेरी करणारे असो किंवा ज्यांची सिंगल शॉप आहे किंवा ज्यांचं मोठं शोरूम आहे, सर्वांसाठी इथे इक्वल पॉलिसी. म्हणजे असं नाही की लहान व्यवसायांना आपण कमी भाव सांगायचा आणि मोठे व्यापारी त्यांना जास्त भाव सांगायचा, नाही, इक्वल पॉलिसी सर्वांसाठी. आणि हेच वैशिष्ट्य तुम्हाला kesaria textile company कडे आकर्षित करतं मित्रांनो. आणि म्हणूनच तीन वर्षामध्ये फार चांगली मजल आम्ही पार केली आणि याच्या पुढे सुद्धा आमचा प्रवास हा निरंतर राहणार आहे. कोणामुळे? फक्त तुमच्यामुळे. तर तुमची कृपा, आशीर्वाद आणि विश्वास जो kesaria textile company तुमचा आहे तो कायमस्वरूपी राहू द्या. तर मित्रांनो आशा करतो आजचं कलेक्शन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला नक्कीच आवडले असतील. पण व्हिजिट जरूर करा, इथे आल्यावर तुम्हाला कळणार आहे की वेटलेस काय असतं, साठ ग्राम काय असतं, टर्की काय असतं, शिफॉन काय असतं आणि मार्बल काय असतं. म्हणजे या सर्व क्वालिटीज आहे, एवढं नावाच्या सर्व क्वालिटी असतात. तर ते तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन ते पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा भेट आवर्जून द्या, डिसिजन नंतर तुम्ही घ्या. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो व्हिडिओ शेवटी शेवटी की जे सर्व चमकतं ते सर्व सोनं नसतं मित्रांनो, तुम्हाला त्याची परख करावी लागेल. जसं जोहरी असतो जो दागिना, तो दगडावरती घासून चेक करतो की खरंच याची प्युरिटी चांगली आहे का. तर हीच गोष्ट तुम्हाला सुद्धा करायची मित्रांनो. तर तुमचा हा मित्र, तुमचा भाऊ तुम्हाला भेटेल तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।